नमस्कार मित्रांनो, अठ्ठावीस जूनच्या भागामध्ये अर्जुनला आर्याचा फोन येतो. त्याला उचलायची अजिबात इच्छा नसते तरी तो उचलतो. आर्या म्हणते, अर्जुन तुला लक्षात आहे ना, मी तुझ्यासाठी वटपौर्णिमेचा उपास धरला आणि तुझ्यातून काही खाल्ल्याशिवाय मी उपास सोडणार नाही. अर्जुन म्हणतो, अगं ते अमोलची तब्येत जरा बरी नाही आहे म्हणून थांबलो. आर्या म्हणते, आता तिची तब्येत बरी आहे ना, मग तू का थांबलास? असं तर नाही ना तू अपर्णासाठी थांबलास? अर्जुन म्हणतो, आर्या अगं असं काहीच नाही आहे, मला फक्त अमोलची काळजी आहे. आर्या म्हणते, तुला अमोलच्या पुढे माझी काहीही पर्वा नाही. अर्जुन म्हणतो, आर्या ऐक ना, तू उपास सोड. पण आर्या काही ऐकत नाही आणि सांगते, तू आल्याशिवाय मी उपास सोडणार नाही. ती फोन ठेवते. आता अर्जुन डोक्याला हात लावून बसतो. तेवढ्यात बापू येतात आणि म्हणतात, अर्जुन काय झालं? अर्जुन म्हणतो, काहीच नाही बापू, तुम्ही अजून झोपला नाहीत का? बापू म्हणतात, अर्जुन तुझ्या आणि आपीमध्ये काही मतभेद असले ना तरी मी तुझ्यासाठी पहिलाच बापू आहे. अर्जुन म्हणतो, बापू माझी अवस्था त्या अडकीत्यात सापडलेल्या सुपारीसारखी झाली. अहो माझ्याशिवाय आर्या उपास सोडायलाच तयार नाही. आता तुम्हीच सांगा, अमोलला बरं नसताना मी कसं जाणार? बापू म्हणतात, अर्जुन आता अमोल बरा आहे आणि तूच सांग आर्याची ह्यामध्ये काय चूक आहे? अरे तुमच्या दोघांचा साखरपुडा झाला, तेवढी तर ती अपेक्षा करणारच ना तुझ्याकडून. आता बापू अर्जुनला व्यवस्थित समजावून सांगतात, पण दोघं बोलत असताना सगळं अमोल ऐकतो. तो म्हणतो, अच्छा आर्या मावशीची ही चाले का? पण मी माझ्या बाबांना माझ्या मापासून जाऊच देणार नाही. तो आता पळत जातो आणि पटकन बेडवर झोपतो आणि मोठ्याने ओरडायला लागतो, मा मा. आपी पळत येते आणि म्हणते, अमोल अरे काय झालं? तो म्हणतो, मा मला चक्कर आल्यासारखं होतंय. आपी म्हणते, तू गोळ्या नाही घेतल्या ना म्हणून. पण तो काही गोळ्या घेत नाही म्हणून आपी अर्जुनला आवाज देते. आता अर्जुन आणि बापू पळतच येतात. अर्जुन म्हणतो, काय झालं? अमोल म्हणतो, बाबा मला चक्कर आल्यासारखं होतंय. आपी म्हणते, बघ ना अर्जुन हा गोळ्याच घेत नाही. अर्जुन म्हणतो, बाळा तू गोळ्या घे. अमोल म्हणते, ठीक आहे मग तुम्ही गोष्ट पूर्ण करा. ते दोघं पण म्हणतात, ठीक आहे आम्ही गोष्ट पूर्ण करतो, त्याआधी तू गोळी घे. आता अमोल आनंदाने गोळ्या घेतो. दोघं गोष्ट सांगायला लागतात. अमोल म्हणतो, नाही नाही मला आता हॅप्पीवाली गोष्ट पाहिजे, मला आपल्यामध्ये काही दुःख नको. अर्जुन म्हणतो, अमोल थांबा मी एक फोन करून येतो. तो आर्याला फोन करतो. आर्या म्हणते, अर्जुन तू येतोयस का? अर्जुन म्हणतो, नाही अमोलला बरं नाही आहे, मी नाही येऊ शकत, आज मी इथेच राहणार. आता मात्र आर्या खूप गोंधळ घालते आणि रुपाली तिची साथ देते. अर्जुनचे बाबा म्हणतात, आर्या तू ऐकून तर घे. आर्या म्हणते, हे बघा लग्न होण्याच्या पहिले तुमच्या घरची सून म्हणून मला अजिबात फोन करायचा नाही, मी चालले. अर्जुन आणि अप्पी अमोलला गोष्ट सांगत असतात. आता तिघं पण खळखळून हसतात. त्या नादात दोघांना कधी झोप लागते हेच कळत नाही. अमोल म्हणतो, माझ्या माबाबांना मला एकत्र आणायचे, देवा तू मला मदत कर ना. तो आता बाजूला होतो. आपी आणि अर्जुनचा हात एकमेकाच्या हातात देतो. बाहेर निघून जाताना तो दार लावून घेतो.
इकडे आर्याची खूप तडफड चालू असते. ती तिच्या एंगेजमेंटचे फोटो बघते आणि खूप दुःखी होते आणि म्हणते, अर्जुन, मी आपल्या साखरपुड्याच्या दिवशी किती आनंदित होते. ते अंगठी बघत असते, तेवढ्यात तिची आई येते आणि म्हणते, आर्या, सोडून दे त्या अर्जुनला, मोडून टाक तुमचा साखरपुडा. आर्या म्हणते, आई, मला अर्जुन खूप आवडतो, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. तिची आई तिला समजायचा खूप प्रयत्न करते, पण आर्या काय ऐकत नाही. शेवटी ती म्हणते, तुला जर अर्जुन हवा असेल तर तुला त्याला आपीपासून दूर करायला लागेल. सकाळी आपीला जाग येते. ती बघते तर तिचा हात अर्जुनच्या हातात असतो. ती तिचा हात सोडायला जाते, तेवढ्यात अर्जुन जागा होतो. आपी म्हणते सॉरी. तो म्हणतो कशाला सॉरी म्हणते, तू हात पकडला की मी हेच आपल्याला माहीत नाही, पण तू काही गैरसमज करून घेऊ नको आ. आपी म्हणते अजिबात नाही. ती आता जायला लागते पण दारच उघडत नाही. ती म्हणते अर्जुन दारच उघडत नाही. तो म्हणतो अगं पावसाने पॅक झाले असेल, ओढ जोऱ्यात. असं म्हणत तो तिच्या मागे उभा असतो. आता ती जोऱ्यात दार ओढते आणि दार उघडतं, पण तिचा तोल जातो आणि ती पडायला लागते. तेवढ्यात अर्जुन तिला सावरतो. आता आप्पी अर्जुनच्या खुशीत असते. दोघं आता एकमेकडे बघत असतात आणि भान हरपतात आणि दोघांना पहिले दिवस आठवतात. तेवढ्यात मोना वैंस वैंस करत येते. ते अर्जुनच्या खुशीत आप्पीला बघते आणि म्हणते सॉरी सॉरी आणि पळूनच जाते. अर्जुन म्हणते ते मी, आप्पी म्हणते मोना, पण मोना काय ऐकत नाही. आता दोघं पण सावध होतात आणि गोंधळून जातात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.